सतत तुमचा अपमान करणाऱ्याला सुतासारखं सरळ करा. दहा उलटे नियम. व्हिडिओ स्किप करू नका, कारण शेवटचा नियम तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुमच्या आयुष्यात असा कोणी आहे का जो नेहमी तुमचा अपमान करतो? तुम्ही काहीही केलं तरीही तो टोमणे मारत असतो, कमी लेखतो आणि तुम्ही काय करता? गप्प बसता, सहन करता किंवा आतून तुटता. आज मी तुम्हाला सांगणार आहे दहा उलटे नियम, जे पाळले तर समोरचा माणूस तुम्हाला स्वतःलाच बदलायला भाग पाडेल. व्हिडिओ स्किप करू नका. उलटा नियम एक, उत्तर देऊ नका, पण दुर्लक्षही करू नका. लोक बहुतेक दोन चुका करतात, लगेच भांडतात, पूर्ण गप्प बसतात. दोन्ही चुकीचं. उलटा नियम काय सांगतो? थंड डोक्याने कमी शब्दात उत्तर द्या. उदाहरणार्थ, तुझ्या मताशी मी सहमत नाही, बस. स्पष्टीकरण नाही, भांडण नाही. हे ऐकून समोरचा गोंधळतो, कारण त्याला Reaction हवा असतो, रिस्पेक्टफुल कॉन्फिडन्स नाही. उलटा नियम दोन, स्वतःला जस्टिफाय करू नका. जो तुमचा अपमान करतो तो सत्य शोधत नसतो, तो फक्त तुमचा आत्मविश्वास तोडतो. तुम्ही जितकं एक्सप्लेन कराल तितकं तुम्ही लहान व्हाल. उलटा नियम, तुमचं आयुष्य एक्सप्लेन करण्याची गरज नाही. शांत राहा, कामात बोला. उलटा नियम तीन, भावनिक होऊ नका, स्टॅटिक व्हा. अपमान हा इमोशनल वेपन आहे, तो वापरतो तुम्ही इमोशनल व्हाल म्हणून. उलटा नियम, भावना बाजूला ठेवा, डोकं वापरा. शांत माणूस सर्वात डेंजरस असतो. उलटा नियम चार, त्याचा बदलण्याचा प्रयत्न करू नका. हा सगळ्यात मोठा ट्रॅप आहे. तो बदलावा, त्याला समजावावं नाही. उलटा नियम, स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा की त्याचा अपमान इर्रिलेव्हंट वाटला पाहिजे. लोकांना शब्दांनी नाही, परिणामांनी बदलतात. उलटा नियम पाच, आवाज मोठा करू नका, प्रेझेन्स मोठी ठेवा. ओरडणारा कमकुवत असतो, शांत माणूस ऑथॉरिटीज असतो. कमी बोला, स्पष्ट बोला, डोळ्यात पाहून बोला. प्रेझेन्स बोलतो, शब्द नाही. उलटा नियम सहा, लगेच डिस्टन्स ठेवू नका, बाउंड्री ठेवा. लोक म्हणतात टॉक्झिक लोकांपासून दूर राहा, पण शक्य नसतं नेहमी. ऑफिस, स्कूल, फॅमिली. भावनिक नाही, व्यवहारिक सीमा ठेवा. गरजेपुरतं बोला, पर्सनल शेअर थांबवा, रिस्पेक्ट एक्सेप्ट करा. उलटा नियम सात, विक्टीम स्टोरी सांगू नका. तुम्ही जितकं सांगाल तो मला असं बोलतो, तितकं तुम्ही विक्टीम व्हाल. उलटा नियम, विक्टीम नाही, ऑब्झर्वर बना. तुम्ही सिच्युएशन पाहताय, त्यात अडकत नाही आहे. उलटा नियम आठ, त्याच्यासारखं वागू नका. अपमानाला अपमानाने उत्तर केलं तर काय फरक राहिला?
तुम्ही क्लास खाली आणू नका. हाय स्टँडर्ड हा मोठा स्लॅप असतो. उलटा नियम नऊ, ताबडतोब जिंकण्याचा हट्ट सोडा. आज नाही पण उद्या. ताबडतोब जिंकण्याची घाई तुम्हाला चुकीच्या प्रतिक्रिया घ्यायला भाग पाडते. दीर्घकालीन रिस्पेक्ट बिल्ड करा. शांत कन्सिस्टन्सी लोकांना गप्प करते. उलटा नियम दहा, सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यावर लक्ष केंद्रित करू नका, स्वतःवर करा. हा नियम पाळला तर उरलेले सगळे आपोआप लागू होतील. उलटा नियम, इतके कॅपेबल बना की त्याचा अपमान इरिलेव्हंट होईल. यशस्वी लोकांवर टोमणे परिणाम करत नाहीत. शेवटचा संदेश लक्षात ठेवा, जो तुमचा अपमान करतो तो तुमच्या पातळीचा नसतो, तो तुमच्या अटेन्शनवर जगतो. अटेन्शन काढून घ्या आणि ग्रोथकडे वळा. व्हिडिओ स्किप केला नसेल तर कमेंटमध्ये स्ट्रॉंग लिहा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा, शेअर करा त्या मित्रासाठी जो रोज अपमान सहन करतो आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.